हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी गवार बटाट्याची चमचमीत चविष्ट भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. त्या अगोदर SAKHIS KITCHEN MEENAKSHI या चॅनलमध्ये तुम्ही नवीन आलेले असाल किंवा चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बाजूलाच बेल आयकॉन असते किंवा घंटी येते, तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहायला मिळतील. कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित तापू द्यायचं. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये राई आणि जिरं घालून घ्यायचं. राई जिरं छान तडतडलं की त्यामध्ये 5 ते 6 ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या. एक कट केलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांद्यातील पाणी सुकेपर्यंत, कांद्याला हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतला गेलेला आहे. आता यामध्ये एक कट केलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे आणि सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा, शिजवून घ्यायचा. टोमॅटो चांगला परतला गेला की त्यामध्ये थोडीशी हळद घालून घ्यायची आहे. अर्धा ते पाऊण चमचा घरगुती लाल गरम मसाला घालून घ्यायचा. अर्धा चमचा धना पावडर घालायची आहे आणि थोडासा हिंग घालायचा. सुकी भाजी शक्यतो कमी तिखटच बनवायची. हा मसाला छान परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर घालून घ्यायची आणि तेल सुटेपर्यंत हा मसाला व्यवस्थित मंद गॅसवर परतू द्यायचा आहे. मसाला छान परतला गेलेला आहे. आता यामध्ये 1 चमचाभर सुक्या खोबऱ्याची पूड घालून घेतलेली आहे. 2 कट केलेले बटाटे आणि पाव किलो गवार घालून घ्यायचे आहे. गवार अगोदरच कट करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. मसाल्यामध्ये गवार आणि बटाटा छान मिक्स करून घ्यायचा. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आणि मंद गॅस करून 3 ते 4 मिनिटे झाकण ठेवून भाजी वाफवून घ्यायची आहे. 3 ते 4 मिनिटांनी भाजी पुन्हा खालीवर करायची आहे आणि पुन्हा झाकण ठेवायचं. अजिबात पाणी न घालता ही भाजी व्यवस्थित शिजली जाते, त्यामुळे मी यामध्ये अजिबात पाणी घालणार नाही. फक्त गॅस मंद ठेवायचा आहे आणि मंद गॅसवरच भाजी व्यवस्थित शिजवून घ्यायची. मात्र मध्ये मध्ये 2 ते 3 वेळा खालीवर करत राहायचं, तळाला अजिबात लागू द्यायची नाही.
आता गवार बटाट्याची भाजी अगदी छान शिजली गेलेली आहे. त्यामध्ये मी 1 ते 1.5 चमचा भाजलेल्या दाण्याचा कूट घालून घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घातली. दाणे कुटाचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता आणि व्यवस्थित मिक्स करून 1 मिनिटभर परतून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करायचा. अशा पद्धतीने बनवलेली गवार बटाट्याची भाजी तुम्ही डब्यामध्ये देऊ शकता. चपातीबरोबर ती खूप छान लागते. आजची ही चमचमीत चविष्ट गवार बटाट्याची सुकी भाजी तुम्हाला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि माझ्या SAKHIS KITCHEN MEENAKSHI या चॅनलमध्ये नवीन आलेले असाल किंवा सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. Bye.